भारतीय सैन्य मोदींच्या चरणी नतमस्तक आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याने नवा वाद, व्हिडिओ व्हायरल. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून एअर स्ट्राईक केला. पाकिस्तानच्या हद्दीतील 9 दहशतवादी तळांवर हल्ला करत भारताने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिन्ही सैन्य दलाच्या लष्कर प्रमुखांसोबत या कालावधीत सातत्याने बैठका घेत होते. त्यामुळे केंद्र सरकारच्या पूर्ण पाठिंब्याने भारतीय सैन्य दलाने दैदिप्यमान कामगिरी बजावत पाकिस्तानला धडा शिकवला. देशभरातून या एअर स्ट्राईकचं कौतुक होत असून भारतीय सैन्य दलास आणि सीमारेषेवरील जवानांना सॅल्यूट केला जातोय. मात्र गेल्या काही दिवसात काही राजकीय नेत्यांच्या वक्तव्याने वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी भाजप मंत्र्यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता भाजप नेते आणि मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा यांच्या वक्तव्यामुळे वाद निर्माण होतोय. भारतीय सैन्य दलाबद्दल त्यांनी केलेल्या वक्तव्याने सोशल मीडियातून तीव्र संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी ट्विट करून जगदीश देवडा यांचा व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये या देशाचे सैन्य आणि सैनिक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चरणी नतमस्तक असल्याचं वक्तव्य देवडा यांनी केल्याचं दिसून येतं. देशाच्या यशस्वी पंतप्रधानांचे आभार मानायला हवे. संपूर्ण देश, देशाचे सैन्य, ते सैनिक मोदींच्या चरणी नतमस्तक आहेत. त्यांच्या चरणी संपूर्ण देश नतमस्तक आहे. मोदींनी जे उत्तर दिले त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, असेही देवडा यांनी या व्हिडिओत म्हटलंय. सध्या त्यांचा व्हिडिओ व्हायरल होत असून नेटिझन्सकडून संताप व्यक्त केला जातोय.
जिन माताओं के सिंदूर को मिटाने का काम जिन लोगों ने किया, जिन आतंकवादियों ने किया और जिन आतंकवादियों को जिनने पाला, जो पाल रहे हैं, उनको नेस्त नाबूद नहीं कर देंगे तब तक चैन की सांस नहीं लेंगे। और यशस्वी प्रधानमंत्री जी को हम धन्यवाद देना चाहेंगे। और पूरा देश, देश की वो सेना, वो सैनिक उनके चरणों में नतमस्तक है, उनके चरणों में पूरा देश नतमस्तक है। उन्होंने जो जवाब दिया है उसकी जितनी सराहना की जाए, जितना कहा जाए, एक बार उनके लिए जोरदार ताली बजा करके स्वागत।
Bureau report, SBN Marathi.